प्रश्न कोण विचारणार?
प्रशांत कोरटकरांचा जामीन नाकारला आहे.
चालू करू का?
हो, चालू करा.
कोरटकरांच्या बाबतीत सुरुवातीपासून आम्ही म्हणालेलो आहे की लगेचच्या लगेच त्यांना पकडलं गेलं पाहिजे, जेलमध्ये टाकलं गेलं पाहिजे. पण सरकारकडनं मुद्दामून त्यांना कुठेतरी पाठबळ दिलं जात आहे, त्यांना सहकार्य केलं जात आहे. आता कोर्टाने सुद्धा त्यांचा जामीन नाकारलेला आहे. काही दिवसांपूर्वी बऱ्याच लोकांना माहीत होतं की कोरटकर मुंबईमध्ये फिरत होते. या सगळ्या गोष्टी असताना एवढं इंटेलिजन्स सरकारकडे असताना पोलीस प्रशासन सगळ्या बाबतीची माहिती जर इतर गोष्टीची ठेवत असेल तर कोरटकरला पकडणं हे सोपं नाही, पण त्याला इच्छाशक्ती लागेल आणि ती इच्छाशक्ती या सरकारकडे नाही. कारण कोरटकर, सोलापूरकर हे खासमखास लोक आहेत काही भाजपच्या नेत्यांचे, म्हणून कुठेतरी त्या लोकांना पाठबळ दिलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे महामानवांचा कितीही अवमान या दोन टुकार लोकांनी केला तरी सरकारमध्ये असणारे जे नेते ते याच लोकांना, या टुकार लोकांना पाठबळ देतात, असं दुर्दैवाने आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.
दादा, प्रशांत कोरटकर यांचा जामीन जो आहे तो कोल्हापूर कोर्टाने रद्द केलेला आहे. आता कोल्हापूर पोलीस जे आहे ते नागपूरला रवाना झाले. सातत्याने प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर यांची वक्तव्य सामोरे येतात आणि दुसरीकडनं सत्ताधाऱ्यांकडनं मात्र औरंगजेबाचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला जातो.
एक तुम्ही समजून घ्या की जे आज सरकारमध्ये नेते ते भाषण करत असताना नाहीतर निवेदन करत असताना काय म्हणतात की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे, पण दुसऱ्या बाजूला त्यांच्याच पक्षाचे त्यांचे खास मंत्री अतिशय आक्रमक आणि वातावरण बिघडेल अशी भाषणं त्या ठिकाणी करतात, नाहीतर वक्तव्य करतात, मीडियामध्ये जाऊन ते बोलतात. शिंदे साहेबांच्या पक्षाची लोक असू द्या, भाजपच्या पक्षाची असू द्या, म्हणजे जो तात्या विंचू सारखा जो तो प्रकार झाला की म्हणजे हे जे नेते छोटे जे वातावरण गरम करतायत ते फक्त बाहुली आहे, पण त्या बाहुलीच्या मुखातून बोलणारं कोणतरी दुसरं जे सत्तेतलं असं आपलं तिथं म्हणावं लागेल. म्हणजे आज या महाराष्ट्रामध्ये आमचे शेतकरी अडचणीत आहेत, कष्टकरी अडचणीत आहेत, युवा अडचणीत आहेत, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढते, लोकांना हाताला काम, पोटाला अन्न नाही, आत्महत्या मोठ्या प्रमाणात शिक्षकांपासून विद्यार्थ्यांच्या, त्याच्याबरोबर युवांपासून शेतकऱ्यांच्या वाढत चाललेल्या आहेत. पण या सर्व गोष्टींकडे लक्ष जाऊ नये म्हणून मुद्दामून औरंगजेबचा विषय त्या ठिकाणी काढला जातो. माझं एकच मत आहे की ज्या ज्या मागण्या सामान्य लोकांनी केल्यात, शेतकऱ्यांनी केल्यात, कष्टकरी युवांनी केलेल्या आहेत, आम्ही सामान्य लोकांच्या बाजूने ज्या मागण्या इथं अधिवेशनामध्ये केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या जर तुम्ही पूर्ण करणार असाल आणि लगेच लगेच पूर्ण करणार असाल तर कुठलीही कबर असू द्या ती काढायला आम्ही सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा देऊ. पण सामान्य लोकांचे विषय जर सुटत असतील तर, पण या विषयाकडे तुम्ही लक्ष न देता फक्त कुठेतरी तुमच्या विरोधात एक वातावरण सामान्य लोकांमध्ये होत आहे, शेतकरी आंदोलन करत आहेत म्हणून फक्त वातावरण आणि लक्ष विकेंद्रीकरण करण्यासाठी जर तुम्ही औरंगजेबचा मुद्दा तिथं बाहेर काढत असाल तर खरंच हे दुर्दैवी गोष्ट आहे. आणि दुसऱ्या बाजूला हे सोलापूरकर, कोरटकर, कोश्यारी ही जी चिल्लीपिल्ली आहे ते तुम्ही मुद्दामून पाळलेली लोक आहेत. काहीतरी वक्तव्य हे लोक करतात, त्यावेळेस तुमच्या ज्या संघटना आहेत, पक्षाच्या संघटना नाही सामाजिक संघटना, तेव्हा त्या झोपतात आणि अचानक वरून आदेश आला की आता तुम्ही आंदोलन करा, आक्रमक राहा, दंगल आपल्याला घडवायची आहे, की तेव्हा ते उठतात आणि बोलायला लागतात. अहो तुमच्यात हिंमत असेल ना ते आधी या कोरटकर आणि हा सोलापूरकर आणि त्या कोश्यारी असली जी चिलीमिली तुम्ही पाळलेलीत ना त्यांना आधी जेलमध्ये तुम्ही टाका, सुरुवात तिथूपासून करा आणि मग महामानवांचा आदर तुमच्या मनामध्ये कुठेतरी सिद्ध होईल असं आपल्याला म्हणावं लागेल.
नितेश राणे वेगवेगळी वक्तव्य करत होते, त्यानंतर ही सगळी दंगल वगैरे झाली आणि नितेश राणेंना ज्यावेळी विचारलं की मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला समज दिली आहे का, तर ते म्हणतात मी मुख्यमंत्र्यांचा लाडका आहे.
मी नितेश भाऊंना विनंती करतो, महाराष्ट्राच्या वतीने विनंती करतो, त्यांचं वय कमी आहे, ते मंत्री झालेत, पुढे अनेक काळ त्यांना राजकारण करायचंय. तुम्ही नेत्याला खुश करण्याच्या नादामध्ये महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान करत आहात. फक्त देवेंद्र फडणवीस साहेब खुश व्हावेत यासाठी तुम्ही वक्तव्य करत आहात आणि असे फालतू वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता जर तू पसरवत असाल आणि त्याच्यात तुम्हाला वाटतंय की त्यामुळे तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे लाडके आहात, हा लाडकेपणा काही दिवसच तुमचा त्या ठिकाणी पुरणार आहे. पण तुम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी, सामान्य लोकांच्या हितासाठी जर काय केलं तर महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेईल. पण फक्त नेत्याने तुम्हाला डोक्यावर घेण्यासाठी जर तुम्ही महाराष्ट्राचं नुकसान करत असाल तर हा महाराष्ट्र तुम्हाला त्या ठिकाणी माफ करणार नाही.
प्रकाश आंबेडकर म्हणतात आहे की ज्या पद्धतीने लोकसभेला अयोध्या आणि राम मंदिराचा मुद्दा वापरला तसा आता आगामी निवडणुकांमध्ये औरंगजेब आणि कबरीचा मुद्दा भाजप RSS वापरतो.
तर बघा, जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा आरक्षणाचा मुद्दा पेटतो.
तेव्हा तिथं प्रभू श्री राम मंदिराचा मुद्दा त्या ठिकाणी पेटतो. त्याच्याच बरोबर इतरही काही विषय त्या ठिकाणी होत असतात आणि इलेक्शन संपलं त्या मुद्द्यावर कुणीही बोलत नाही. आज कुणी त्या मुद्द्यावर बोलतंय का की ज्याच्यावर लोकसभाच्या काळात इलेक्शन मध्ये वातावरण गरम केलं होतं? म्हणजे मुख्य प्रश्न राहिले बाजूला, फक्त वातावरण गरम केलं आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्याचा पूर्णपणे फायदा ह्या सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांना, त्यांच्या आमदारांना झाला, म्हणून आज ते सत्तेत आहेत. आणि जसं इलेक्शन संपलं वातावरण थंड. म्हणून तर सामान्य लोकांना मला सांगायचंय की नेते आणि पक्ष फक्त आपल्याला इलेक्शन पुरतं गरम करतात, वातावरण गरम करतात, वापर करतात आणि सोडून देतात. आणि प्रकाश आंबेडकर साहेब त्या ठिकाणी जे बोलत आहेत ते खरं आहे की हे वातावरण जे आज गरम केलं जातंय ते काय महाराष्ट्राच्या देशाच्या हितासाठी नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारासाठी नाही. कारण खऱ्या अर्थाने विचार रयतेचं राज्य म्हणजे सामान्य लोकांचे विचार मनामध्ये ठेवून काम करणं हे या सरकारला जमत नाही. पण 29ला या देशामध्ये परत एकदा भाजपचं सरकार यावं, ते सुद्धा 400च्या पुढे यावं म्हणून वातावरण आजपासून या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी गरम केलं जातंय. म्हणजे त्यासाठी भाजपचाच विचार केला जातोय, लोकांचा नाही. प्रकाश आंबेडकर साहेब बोलतात ते बरोबर आहे. याच्या पुढची इलेक्शन भाजप याच मुद्द्यावर लढणार आणि आम्हाला सामान्य लोकांच्या बाजूलीच इलेक्शन लढावं लागेल, जे थोडं अवघड आहे, पण तरी सुद्धा अवघड असलं तरी लढणं हे आमच्या रक्तारक्तामध्ये, ध्यानामध्ये, त्यामुळे आम्ही सर्वजण त्या विचाराने त्या ठिकाणी लढत राहू.
नागपूरमध्ये जे दंगल होते त्यामध्ये त्या ठिकाणी जमावाने अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला, त्यांची वर्दी खेचण्यात आली. या संदर्भात तक्रारी देखील आता नोंद करण्यात आली.
तसं कुठं काय घडलं असेल तर नक्कीच त्या बाबतीत खोलात जाण्याची जरूरत आहे. महिला कुठलीही असू द्या, वर्दीतली असू द्या, सामान्य असू द्या, गृहिणी असू द्या, मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे. पण माझं एकच मत आहे की काल मुख्यमंत्री साहेब बोलत असताना आणि उपमुख्यमंत्री साहेब, म्हणजे मला कळलं नाही मुख्यमंत्र्यांचं तिथं निवेदन झाल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी बोलायचं कारण काय, पण तिथं बोलत असताना त्यांनी सांगितलं हे प्री नियोजित होतं, म्हणजे हे जर नियोजन आधीपासून झालं होतं. अरे मग तुम्ही काय झोपला होता का? तुमचं होम मिनिस्ट्री काय शांत होती का? तुम्हाला इंटेलिजन्स नसतो का? का फक्त इंटेलिजन्सचा वापर हा इलेक्शनसाठी केला जातो की कोणाला किती मतदान होणार आहे, कसं काय होणार आहे, त्याचा वापर त्याच्यापुरताच ठेवला असेल तर लोकांना सांगावं. म्हणजे प्रिनियोजित ह्या सगळ्या गोष्टी घडणार असतील तर मग तुम्हाला त्या गोष्टी माहिती होत्या आणि त्या गोष्टी माहिती असताना सुद्धा तुम्ही शांत बसला आणि शांत बसल्यामुळे दंगल झाली आणि त्याचा वापर हा तुम्ही इलेक्शनमध्ये कराल असं कुठेतरी आता आम्हाला म्हणावं लागेल. जसं संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये झालं, हे सगळे फोटो आधी आले होते त्यांच्याकडे, त्याच्यावर मात्र यांनी काय केलं नाही. सूर्यवंशींच्या बाबतीत सुद्धा सगळ्या गोष्टी यांना माहिती आहे, पण सरकार त्या बाबतीत करत नाही. कोरटकर कुठं लपलाय, कोणाच्या घरी लपलाय, कुठली गाडी वापरतो हे या इंटेलिजन्सला माहिती होतं, पण कोरटकरला तिथं काय केलं नाही. म्हणजे मला हेच सांगायचंय, इंटेलिजन्सचा वापर हा सिलेक्टिव्ह पद्धतीने होतोय, फक्त आपल्या हितासाठी करायचा आणि माहिती असताना सुद्धा गप्प बसायचा.
दंगल होऊन द्यायची, गरिबाची डोकी फोडून द्यायची आणि मग नंतर त्याचं राजकारण करायचं, हे मात्र या सरकारचं कुठेतरी ठरलंय असं आपल्याला म्हणावं लागेल. फक्त बघायचं एवढंच आहे की पुरोगामी विचाराचे लोक म्हणणारे जे नेते आणि पार्टी जे आज भाजप बरोबर आहेत ते या बाबतीत काय बोलतात हे नक्कीच येत्या काळामध्ये बघण्याची जरूरत आहे.
सर, हिंदी में नागपुर हिंसा जिस तरह से हुई है,
सर, विरोधी पक्षाच्या संदर्भात अजूनही कुठेतरी निर्णय आपल्याला होताना पाहायला मिळत नाही. एकूणच पत्र दिलेलं आहे,
अरे थांबा ना.
मात्र कुठं कुठंही भूमिका आपल्याला सत्ताधारी घेताना दिसत.
मी म्हणालो होतो, लोकशाही खऱ्या अर्थाने या सरकारला आणि अध्यक्ष साहेबांना जर कळत असेल तर विरोधी पक्षाचा जो निवेदन नाही तर जो काही प्रस्ताव हा विरोधी पक्षाच्या तिन्ही पक्षांकडे जो गेलेला आहे तो स्वीकारला जाईल. पण जर लोकशाही यांच्या मनामध्ये नसेल तर तो स्वीकारला जाणार नाही. दुर्दैवाने तो स्वीकारला जात नाही. त्याच्यावरून समजून घ्या की या सरकारला संविधान आणि लोकशाहीचं काही पडलेलं नाही. मी सुद्धा परवा माझं जे काही हक्कभंग तो त्या ठिकाणी अध्यक्ष महोदयांपुढे दिलेला आहे. कालपर्यंत तरी तो लागला नव्हता, पण आता मी अध्यक्ष महोदयांना विनंती करून आज तरी त्याच्यावर चर्चा करण्याची संधी मला तिथं द्यावी. त्याच्यामध्ये तरी हे संविधान आणि लोकशाही टिकवतंय का नाही हे सरकार नाहीतर तिथे असणारे अध्यक्ष हे आज आपल्याला त्या ठिकाणी कळेल.
दादा, धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, परंतु त्यांचे सहाय्यक असलेले प्रशांत भामरे यांची आता उपमुख्यमंत्री कार्यालयात अजित पवारांचे खासगी सचिव म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. हेच प्रशांत भामरे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन सागर बंगल्यावरती गेलेले होते. आता प्रशांत भामरे जरी धनंजय मुंडे मंत्री नसले तरी संपूर्ण अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाचं जे काम जे आहे प्रशांत भामरेंच्या हाती आले.
नाही, पण शेवटी जे प्रशांत भामरे आहेत त्यांच्याबद्दल जर पुरावे असतील तर त्या पुराव्या सकट आपल्याला बोलावं लागेल. पण एखादा अधिकारी एखाद्या मंत्र्याच्या खाली काम करत असेल नाहीतर त्यांच्या कार्यालयामध्ये काम करत असेल, त्यामुळे त्यांनी केलेलं जे काही चुकीच्या गोष्टी असतील त्या अधिकाऱ्यापर्यंत येतात असं होत नसतं. जर लिंकिंग नाहीतर त्याला जोडण्याचे जर कुठं काही गोष्टी आपल्याकडे पुरावे असतील तर तुम्ही द्या, मग नक्कीच त्यांच्या विरोधात तिथं आम्ही आवाज चढू. पण एखादा अधिकारी फक्त एका चुकीच्या मंत्र्याबरोबर काम करत असेल म्हणून तो अधिकारी सुद्धा चुकीचा असतो हे बोलणं योग्य नाही असं मला तरी वाटतं.
दादा, पण धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला, मात्र अधिकारी तेच आहेत, दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असं एकातरी भूमिका दिसते यामध्ये.
आता नवीन तिथं मंत्री कोण होतात हे आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागेल. का फक्त अधिवेशनापुरतंच त्यांना तिथं निलंबित केलंय नाही तर त्यांचा राजीनामा स्वीकारलाय. खरं राजीनामा स्वीकारला असं आम्हाला कळतंय, पण अधिवेशनामध्ये तरी त्या बाबतीतली चर्चा कुठं झालेली काय कळलेली नाही. पण ठीक आहे, नंतरच्या नंतरच्या गोष्टी आपल्याला कळतील. पण याच्याच बरोबर ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला, तसंच कोकाटेंचा विषय अजून प्रलंबित आहे, तिथं जयकुमार गोरेंचा विषय प्रलंबित आहे, असे बरेच काही विषय आहेत ते येत्या काळामध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी घेऊ.
दादा, ठाणे ठाण्याची जे खाडी प्रकल्प आहे, खाडी रस्ता प्रकल्प, त्या संदर्भात मोठा भ्रष्टाचार झालाय अशी चर्चा जी आहे ती काल विधान परिषदेमध्ये रंगलेली होती. प्रवीण दरेकर यांनी या संदर्भात एक SIT मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. तर सचिन भाऊ अहिर यांनी न्याय
मुख्यमंत्र्यांच्या काळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी हा प्रस्ताव पास केला होता आणि नियमबाह्य प्रस्ताव पास केला सांगितलं आहे. SIT चौकशीची मागणी स्वतः भाजप सत्ताधारीच करतायत आणि
सत्ताधारी करतात.
कुणी गेले ते?
प्रवीण दरेकर, प्रसाद लाडांनी केली आहे.
प्रवीण दरेकरांनी
त्याच्यावर समोर देशमुख उत्तर त्यांना सांगितलंय कुठली चौकशी गरज नाही.
कुठलीच चौकशी करण्याची गरज नाही.
मी दरेकर साहेबांचा आभार व्यक्त करतो. दलालीची दलदल जो विषय मी घेऊन पुढे चाललो होतो, ज्याच्यामध्ये अनेक भ्रष्टाचार झालेले मी पुढे आणले होते, ज्याच्यामध्ये MSRDC, MSIDC याच्यामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार झाला होता असं मी सांगितलं होतं. त्यातलाच एक प्रकार हा ठाणे प्रकल्प, म्हणजे जिथं 1400 कोटीचा प्रकल्प हा डायरेक्ट किती रुपयाला गेला तर 2600 कोटीला. म्हणजे कुठलाही तुम्ही व्यवसाय करा या भारतामध्ये, कितीही मोठा व्यवसाय असेल तरी एवढं प्रॉफिट नसेल. डायरेक्ट 1400 वरनं 2600 कोटीला, म्हणजे 1200 कोटीचा नफा त्या ठिकाणी दिला गेला. कोणाला? तर कॉन्ट्रॅक्टरला. तर दरेकर साहेबांनी हा मुद्दा घेतला, पण तिथे कदाचित त्याला जो सपोर्ट मिळायला पाहिजे होता तो सपोर्ट तिथे असणाऱ्या सभापतींकडनं, तिथे असणाऱ्या बाकीच्या भाजपच्या बाकीच्या शिंदे गटाच्या नेत्यांकडनं कुठेतरी मिळाला नसावा. म्हणजे असंही म्हणावं लागेल की कुठेतरी दरेकर साहेबांनी फक्त एक मुद्दा टाकला, म्हणजे शिंदे साहेबांना भीती दाखवण्याचा तो प्रकार होता आणि त्यांना फक्त ती भीती दाखवायची होती, पण कारवाई करायची नव्हती. माझं एकच मत आहे, जर चूक कुणी केली असेल तर भीती पण दाखवा आणि कारवाई पण करा. पण या सरकारमध्ये कसं आहे की त्या त्या नेत्याची जागा दाखवण्यासाठी भाजपचे नेते काय करतात, फक्त आपण लहानपणी भो करतो नाही तर घाबरवतो तेवढं करायचं, शांतता करायची, आमदारांना तिथं कुठंतरी स्टेबिलिटी घालवायची, भीती दाखवायची, नेत्यांना भीती दाखवायची आणि शिंदे साहेबांच्या आमदारांना नेत्यांना आपल्याकडे करायचं, एवढं काम मात्र बीजेपीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. कारण का तिथं खऱ्या अर्थाने ते भ्रष्टाचाराच्या विरोधात असले असते कालच्या काल तो निर्णय तिथं घेतला असता. पण भाजपला काय करायचं तर शिंदे साहेबांची ताकद कमी करायची, मित्रपक्षाची ताकद कमी करायची, ताकी येणाऱ्या मुंबईच्या इलेक्शनमध्ये स्वबळावर ते लढतील आणि मुंबईमध्ये स्वतःची म्हणजे भाजपची सत्ता शिंदे साहेबांच्या विरुद्ध त्या ठिकाणी त्यांना आणायची, असं कुठेतरी आज त्या ठिकाणी दिसतंय.
सुधीर मुनगंटीवार म्हटले की नागपूरचा विचार झाला, त्याच्यामागे पाकिस्तानचा.
नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून नम्र निवेदन. आपापसातील वाद समझोत्यानं मिटवण्यासाठी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन शनिवार दिनांक 22 मार्च 2025 रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक न्यायालयात करण्यात आलेलं आहे. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मोटार वाहन प्रकरणं, कौटुंबिक प्रकरणं, वीज वितरण कंपनीची प्रकरणं, दिवाणी प्रकरणं, फौजदारी प्रक्रिया संहितेच्या 320 अनुसार तडजोड करण्यायोग्य गुन्ह्यांचा समावेश असलेली फौजदारी प्रकरणं, चेक बाउन्सची प्रकरणं, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग नांदेड येथील प्रलंबित प्रकरणं, तसंच बँक आणि ट्रॅफिक चालान, वीज कंपनीचे दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहेत. तसंच नगरपालिका आणि ग्रामपंचायतीची कर वसुली प्रकरणं देखील ठेवण्यात आलेली आहेत. लोक अदालतीमध्ये प्रकरण मिटल्यास कोर्ट फी परत मिळते. ज्या नागरिकांना आपली प्रकरणं लोक न्यायालयात ठेवायची असतील, त्यांनी संबंधित न्यायालयात किंवा नांदेड न्यायालयातील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसंच तालुका विधी सेवा समिती इथं संपर्क साधावा. लोक न्यायालयात प्रकरण ठेवण्यासाठी प्रलंबित प्रकरणामध्ये पक्षकार त्यांच्या वकिलांशी देखील संपर्क साधू शकतात. राष्ट्रीय लोक अदालतीचा जास्तीत जास्त पक्षकारांनी लाभ घ्यावा असं आवाहन माननीय अध्यक्ष आणि सचिव, नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी केलं आहे.